नमस्कार. भोपाळमधील सर्व बी एम एस कॉलेजेसची पर इयर फीस किती आहे या संदर्भाने अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व पालकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी आपण अ, घेऊन आलेलो आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, जर मध्य प्रदेशमध्ये त्याचबरोबर भोपाळमध्ये तुम्हाला एकंदरीत काउन्सिलिंगमार्फत ॲडमिशन पाहिजे आणि भोपाळमध्ये ॲडमिशन कॅन्सलेशनचा प्रकार हा फार जास्त आहे, काहीतरी क्वायरी काढून आपले ॲडमिशन कॅन्सल करतात कॉलेजवाले, कारण त्यांना डोनेशनची अपेक्षा असते. त्या कारणास्तव क्लिअरली सांगत आहोत, एकदम विद्यार्थी व पालक आणि आमच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आम्ही मेंटेन करत आहोत, जेणेकरून मराठी माणसाची फसवणूक नाही झाली पाहिजे. ठीक आहे, तर आपण सर्व कॉलेजेसची फ सगळ्यात अगोदर फी स्ट्रक्चर बघूया, त्यानंतर ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया कशी राबवायची हे सुद्धा तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून गाईड करणार आहोत. आणि आमच्यातर्फे मार जे काही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया राबवून घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि अत्यंत कमी फीसमध्ये आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ. साधारणतः दहा ते बारा लाखाच्या बजेटमध्ये सुद्धा जर तुम्हाला स्कोअर असेल तर ॲडमिशन नक्की मिळेल. सर्वात एक नंबरचं जे काही कॉलेज आहे भोपाळमधलं ते कॉलेज आहे corporate college of Ayurvedic science Bhopal, ज्याची फीस आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. आज साधारणतः महाराष्ट्रामध्ये सुद्धा या कॉलेजचं या लेवलचं कॉलेज तुम्हाला मार्क्सनुसार भेटू शकेल. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे doctor Shankar Dayal Sharma Ayurvedic medical college, भोपाळमध्येच college आहे, एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये फीस आहे. त्यानंतर डॉक्टर शिवशक्ती लाल शर्मा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, हे दोन्ही कॉलेज जे आहे एकाच कॅम्पसचे एकाच मालकाचे कॉलेजेस असं म्हणता येईल. हे रतलामला कॉलेज आहे, एक लाख एक्क्याण्णव हजार यांची फीस आहे. त्यानंतर मानसरोवरसाठी बऱ्यापैकी आपले विद्यार्थी या कॉलेजला जातात महाराष्ट्रामधील, तर मानसरोवरची जी काही फीस आहे ती आहे दोन लाख सत्तर हजार. Om Ayurvedic medical college and hospital बेतुळला हे कॉलेज आहे, एक लाख एकोणसत्तर हजार. इंदोरच्या पार्श्वभूमीसाठी जर जायचं असेल तर ह्या कॉलेजला नक्की तुम्ही प्रेफरन्समध्ये ॲड करू शकता. त्यानंतर परशार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज भोपाळलाच कॉलेज आहे, या कॉलेजची फीस एक लाख अठ्ठेचाळीस हजार आहे. पूर्ण यायू आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज चिकित्सालय युवम अनुसंधान विद्यापीठ गर्ल्स कॉलेज आहे, ज्या ठिकाणी शंभर टक्के मुलींचेच ॲडमिशन होतात आणि हे जबलपूरला कॉलेज आहे, अडीच लाख रुपयाची फीस आहे. Radharam Ayurvedic medical college and research centre and hospital हे कॉलेज भोपाळमध्ये आहे, एक लाख अठ्ठेचाळीस हजार फीस आहे. Rajiv Gandhi Ayurvedic medical college and hospital याची जी फीस आहे ती आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये. आणि कॅपराऊंड असेल, ऑप्शन फॉर्म असेल, मॅनेजमेंट असेल, या तिन्हीपैकी एका कोणत्याही नंबरवरती संपर्क साधा, तुम्हाला अत्यंत कमी बजेटमध्ये भोपाळसाठी आम्ही ॲडमिशन नक्की मिळवून देऊ. त्यानंतर राणी दुलियाई स्मृती Ayurvedic P G college of hospital and हो भोपाळमध्ये आयुर्वेदिक कॉलेज आहे, ज्या ठिकाणी पी जी आणि यू जी दोन्ही कोर्स जे आहेत ते टॉप कॉलेज आहे. बऱ्यापैकी यांची फीसही बरीच आहे, तीन लाखाच्या आसपास फीस असते, दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे आणि मिसलेनियस खर्च जर धरला तर तीन लाख या कॉलेजची फीस आहे. त्यानंतर सरदार अजित सिंग स्मृती आयुर्वेदिक महाविद्यालय एक लाख अठ्ठेचाळीस हजार फीस आहे. Shri Sai institute of Ayurvedic research centre and medicine याची जी फीस आहे दोन लाख एकाहत्तर हजार पाचशे फीस आहे. सुखदीप आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज इंदोरचं कॉलेज आहे, दोन लाख सहा हजार रुपये फीस आहे. वीणा वादिनी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज एक लाख साठ हजार रुपये फीस आहे. विजयश्रीची फीस आहे ती आहे एक लाख एकोणनव्वद हजार पाचशे. तर ह्या सर्व जो डेटा आहे हा जो आहे फी स्ट्रक्चर संदर्भात. आता प्रामुख्याने जे तुम्हाला माहिती द्यायची या व्हिडिओच्या माध्यमात ती अशी की ज्या विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये प्रवेश पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधायचा आहे आणि या कॉलेजेसचे जे काही बजेट आहे ते तुम्हाला या तिन्हीपैकी एका नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्हाला जे काही डिटेल बजेट आहे ते मिळून जाईल. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुनश्च भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.